आपल्याकडे खेचणार नाही आहोत. आपण खुर्चीजवळ जाऊन बसायचंय. ओके.
मुलांना जेवायला घेऊन जाताना मार्गदर्शक शिक्षकांनी तिथं घ्यावं, कारण आपले आता एकदम संघ सगळे गेलेले आहेत. जर गर्दी झाली तर मुलांना थोडंसं वेट करू द्या आणि टप्प्याटप्प्याने मुलांना जेवायला घाला.
मस्त आजा.
सुमित रेडी राहा. सुमित स्टार्ट.
देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई। देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई।
भिवंडी बाहेर गेलेला आहे, चला पुढचं. अरे याला विसे साहेब इकडे आले. आमचे सन्माननीय मित्र आणि ज्येष्ठ विस्तार अधिकारी रामचंद्र विसे साहेब यांच्या
अरे
बघत नाही तो मागं. हो बघ, मारतो रेड पण त्या रेड मारताना पाठ कशी शंभर रे लात मारतो.
नियंत्रणाखाली आता संगीत खुर्ची त्यांच्या उपस्थितीत आता काय.
हा तोच आहे आता. हे दोघं मिळूनच हे करायचे
कल्पेश,
त्याला बस.
आरामात.
कल्पेश कुठे? अरे आमच्या विसे साहेबांचा फोटो
अरे
अरे
असू दे, असू नाही, ते रॉंग झाला. ते पहिले धरू का नको झाला ते त्याने धरायला होता.
कल्पेश विसे साहेबांचा फोटो घे आमच्या. चला
हा त्या गेला तर गेला, बरोबर झाला ते पण गेला.
सुमित स्टार्ट.
दिली रे नको. मस्त.
त्याला मागं घे व्यवस्थित. तंगडी धरायच्या मागं लागा.
त्याला दाबा रे एकदा.
ही तंगडी उचलायची, ही तंगडी उचलायची
ए ईश्वर उचल.
ना, असू दे, तंगडीच उचलायची. हा तो बसला का दाबायचे बिगायचे बॉयला. ही बघ गावकीची टंगडीवरती करतो, त्याला धरणार आहेत.
नाही, खेळतो खेळतो खेळतो.
ती सवय ती वाईट आहे.
चला, मला वाटतंय अंबरनाथ बाहेर गेलेला आहे.
ती खेळतो तो ती लात काय कामाची आहे.
आता भिवंडी, मुरबाड आणि शहापूर.
त्याला पकड दिला आता. ते बघ बोललो ना त्याला धरणार आहे,
जाय
मुरबाड आणि शहापूर ना, ठीक आहे.
पकडणार आहेत त्याला. ते ती ती शहाणपणा जास्त असते ती.
कल्पेश, अरे थांब, मला पण जाऊ दे.
तंगडीच
तंगडीच.
तंगडी शोरणा उडीत तंगडी मारायची. धर तंगडी,
गोकुल भाई.
तंगडीत धरायची ती. मागं लक्ष दे रे.
आता मी सूत्रसंचालन घेतलंय ना.